कुठलं आहे पाहुणे शिंगरू? शिंगरू कुठलं आहे?
सामनगाव.
सामनगाव. किती किती उपकाराला त्या?
त्या केवढे गाडी तरी
पाचशे पाचशे. आतून बाहेर ना? ठीक. कुठला घोडा आहे? माळसाकोरे. तालुका? निफाड तालुका. काय नाव घोड्याचं?
राजा.
राजा. लागला का नाही जोडबीड?
नाही ना अजून पुकारायला न्यायची गाडी.
पुकारायला न्यायची का अजून? बैलाचं काय नाव?
फायटर.
फायटर.
आमचा घरचा आतला.
कुठला आहे घोडा? हे नेमगाव ना? सिन्नर नेमगाव. लागला का नाही जोडबीड?
नाही अजून आत्ताच नाही नाही.
पुकारायला न्यायची का? काय नाव भाऊ घोड्याचं? श्यामा. कुठला आहे भाऊ बैल? आभळवाडी. तालुका? नाशिक तालुका. कुठला आहे घोडा पाहुणे?
लवित.
लहवीत. तालुका?
हां, जिल्हा नाशिक, तालुका नाशिक.
तालुका? ठीक आहे ठीक आहे. कुठला आहे भाऊ घोडा? दोडी खुर्द ना? कोण लागलं आता? पुकारायला न्यायची. कुठला रे भाऊ घोडा? शिवरे. निफाड ना? जालूमामा शिवराई. शिवराई. Okay okay. काय नाव घोड्याचं? राजा. अजून एक शिंगरू येणार आहे. बैल कुठला आहे हो? हो, कुठला बैल आहे? हां, त्र्यंबकेश्वर. नाशिक ना? घोड्याचं काय नाव? लकी. पुकारायला नाही नेली का अजून? कुठला रे भाऊ शिंगरू? हां, लाखलगाव. कुठलं आहे वासरू?
जेल रोडचं आहे.
नाशिक जेल रोड.
हां.
झाली ना गाडी?
हो झालं.
काय नाव वासराचं?
भैरव.
भैरव. कोण लागेल होता आज जोड?
पिंपरी.
सुने सुरवाडी.
बारागाव पिंपरी का?
सुरवाडी.
सुळेवाडी का? बाहेरून झाला का आतून?
आतून.
आतून आतून.
आतून विजयी ना? ओके. किती किती पुकारेल होता गाडी?
सातशे.
सातशे रुपये. आता लगेच भरून राहिले काय?
अजून गाडी चालू आहे.
चालेल चालेल.
इथं बांधायला जागा नाही ना.
हां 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 हां.
कुठला आहे बाबू घोडा? हां, चांदगावन. तालुका? कोपरगाव तालुका. घोड्याचं काय नाव? हां, राजा. जोडबीड लागला का नाही अजून? नाही अजून. कुठला आहे घोडा? कुठला आहे? करंजगाव, निफाड. आलो एकच मिनटं तुमच्याकडे जेवरा. हे काय तुम्हाला घेतो ना. जोडबीड लागला का नाही? कोण लागेल? सावळी. ओके. सांगा भाऊ, कुठला घोडा आहे? बेरवाडी. तालुका? निफाड तालुका. कोण लागला जोड? घोड्याचं काय नाव? राजा. ओके. हां हां, या बैलाचं काय नाव? हरण्या. कुठला आहे बैल? हां, नायगाव. झाली ना गाडी? कुठला आहे पाहुणे बैल? नायगाव. कोण लागला का नाही जोड मग? हां, ठीक. शिंगरू कुठला आहे? शिंगरू मुसळगाव. तालुका? सिन्नर तालुका. दोन्ही झाल्या काय?
पहिल्याच आठ आहे त्याचा.
ठीक आहे, ठीक आहे. कुठला आहे रे भाऊ घोडा? तळेगाव. तालुका? दिंडोरी तालुका. लागला का नाही जोडबीड अजून? ठीक. काय नाव घोड्याचं? राजा.
अरे भाई, काय नाही झालं.
कुठला आहे हो बैल?
चितेगावचा.
चित्तेगावचा. काय नाव?
बावऱ्या.
बावऱ्या. जोडबीड लागला का नाही?
नाही, जोड नाही लागत अजून.
ठीक. घोड्याचं काय नाव रे भाऊ?
पवन.
पवन.
कोटमगाव. लाट मारतो ना.
कोटमगावचा पवन का?
हा.
आकाश शेट मस्के ना?
हा, ते आपलं दुश्मन त्यांचं.
हा दुश्मन आहे का?
तिकडं मिल्क आहे.
हा, लय बैल आहे तुझे. चल बरं, दाखव मिल का कुठे.
त्या तिकडे त्याबद्दल.
कुठला आहे बैल? खडक ओझर. मुन्ना ना? लागला का नाही जोड अजून? पुकारायला नाही नेली आज गाडी अजून? ठीक आहे. घोडा कोणता इकडे आहे का? इंदुऱ्याच्या घोड्याचा आहे का आज? ठीक आहे, ठीक आहे. काय नाव आहे? मुन्ना ना? मुन्ना. दाती काच झालं हो आता? चार दाती ना? ठीक आहे, ठीक.
कुठलं आहे हो बैल? माळेगाव. खडक माळेगाव, सिन्नर माळेगाव. काय नाव बैलाचं? भारत. कुठलं आहे भाऊ शिंगरू? कुठलं आहे गाव? कोणतं गाव?
शिन्न ये कोटरून.
कोटरूचं आहे का? कुठला आहे भाऊ गाडा हा? हां, सावळी. तालुका तालुका हां निफाड तालुका ना? बैलाचं काय नाव? चित्ता. सावळीचा चित्ता ना? या बैलाचं काय नाव? हां, ओमा. कुठलं आहे भाऊ बैल? खंबाळे.
ते अटकून राहिलं बटन.
कुठला आहे रे भाऊ बैल?
बॉडी वार.
हां, वाडीवारा.
बॉडी वार.
तालुका?
इगतपुरी.
इगतपुरी तालुका. कुठला आहे भाऊ घोडा? वाडीवारा, इगतपुरी ना? कुठ कुठला आहे भाऊ वासरू? बरवीर. तालुका?
आणलं ना रे.
इगतपुरी तालुका. घोड्याचं काय नाव?
हॅलो.
हां, घोड्याचं नाव काय?
चाल ना.
जोड लागेल होता का नव्हता आज? जोड लागेल होता का नाही?
नाही.
जोड नाही लागला असं नुसतं दिलं.
हां का? चक्कर दिले का? ठीक आहे, ठीक आहे.
वर ये निघून.
कुठलं आहे वासरू?
कवड कवड जरा.
हां, कवडधारा. तालुका?
इगतपुरी.
इगतपुरी तालुका. काय नाव वासराचं? ओम्या.